हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत पाच दिवसांच्या पाच प्रकारच्या भाज्यांची रेसिपी. याआधी मी दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्यामध्ये सात प्रकारच्या सात दिवसांच्या भाज्यांची रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. या दोन व्हिडिओजला सुद्धा तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, सपोर्ट केलेला आहे, तर या व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा. रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओजला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली भाजीची रेसिपी आहे कुरडईची भाजी.
एका भांड्यामध्ये पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण कुरडई टाकून घेऊया. कुरडईचा चुरा असला तरीही चालतो, माझ्याकडे चुरा नव्हता म्हणून मी कुरडई घेतलेली आहे. कुरडई व्यवस्थित बॉईल झाल्यानंतर दहा मिनटं या पाण्यामध्येच ठेवूया. त्यानंतर पाणी काढून थंड पाण्यामध्ये या कुरडई ॲड करूया. भाजी फोडणी देण्यासाठी फ्रायपॅनमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर दोन हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, अगदी सॉफ्ट होईपर्यंत. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. एक मोठा चम्मच लाल तिखट किंवा आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकतो. अर्धा चम्मच हळद आणि एक मोठा चम्मच किचन किंग मसाला. त्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा मॅगी मसालासुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये बॉईल केलेले आपण कुरडई टाकून घेऊया. ही भाजी सुकी आहे, त्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही, तर झटपट ही भाजी बनते. अगदी दोन ते तीन मिनिटात ही भाजी बनून तयार होते. फक्त आपल्याला कुरडई बॉईल व्हायला वेळ लागतो, पण खायला ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. थंड पाणी टाकल्यामुळे कुरडई जी आहे ती चिटकत नाही एकामेकांना. तुम्ही बघू शकता मस्त असं सुटसुटीत कुरडई आपली झालेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. आपली कुरडईची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
त्यानंतर आपण बघूया भाजीची दुसरी रेसिपी. तव्यावर एक चम्मच तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये सुकं खोबरं जे आहे ते मी ॲड करून घेतलेलं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला परतून घेऊया. सुकं खोबरं ऐवजी ओलं खोबरं जरी असेल तरीही चालेल. गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम तव्यावर आपण कांदा आणि लसूण सुद्धा परतून घेऊया. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आणि लसूण परतून घेऊया. ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर थोडे शेंगदाणे जे आहेत ते सुद्धा आपण भाजून घेऊया. भाजलेले शेंगदाणे असतील तर ते तसेच टाकावेत, परत परतण्याची गरज नाही. सगळे जिन्नस मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन थंड झाल्यानंतर थोडी कोथिंबीर ॲड करावी आणि थोडं पाणी टाकून एक वाटण तयार करून घ्यावं. कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल, एक चमचा जिरे फुलल्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते ॲड करून घेऊया. लगेचच सुके मसाले ॲड करूया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि एक मोठा चम्मच किचन किंग मसाला. सुके मसाले आपण वाटणमध्ये सुरुवातीलाच ॲड करूया, म्हणजे ते व्यवस्थित शिजतील आणि टेस्टसुद्धा खूप छान येते आणि म भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो. झाकण ठेवून आपण हा मसाला परतून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे मसाला लवकर परतला जातो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी. त्यानंतर यामध्ये थोडं अगदी पाणी घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण शेवग्याची शेंग तुम्ही बघू शकता साल काढून व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर या मसाल्यामध्ये आपण शेवग्याचे शेंग जे आहे ते टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिनिटभर आपण या वाटणमध्ये शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या परतून घेऊया. दोन ते तीन सेकंद आपण झाकण ठेवूया. तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर शेंगा शिजण्यासाठी आणि ग्रेव्हीसाठी आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये अर्धा ग्ला गिलास पाणी टाकून ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर एक ग्लास आपण गरम पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक ग्लास गरम पाणी, चवीनुसार मीठ, परत एकदा मिक्स करून घेऊया. ही भाजी शिजायला सहा ते सात मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता मस्त कलर चेंज झालेला आहे आणि आपली ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. परत एकदा मिक्स करून घेऊया.
गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही मस्त असा रस्सा आणि शेवग्याची शेंग. भाजीची तिसरी रेसिपी म्हणजे ताकातील आंबट पिठलं. त्यासाठी एका भांड्यामध्ये अर्धा लिटर मी ताक घेतलेलं आहे. यामध्ये पाऊण वाटी बेसन ॲड करूया. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हे मिश्रण बनवू शकता. रवीच्या सहाय्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कुठल्याही प्रकारची गुठळी नकोय. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर ॲड करूया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण बेसनाला किंवा पिठल्याला फोडणी देऊया. कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे, व्यवस्थित फुलल्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या, त्यानंतर सहा ते सात हिरवी मिरची बारीक चिरलेली. यामध्ये मी तिखट वापरणार नाही, कलर चेंज होतो, त्यामुळे मी हिरवी मिरची थोडी जास्ती प्रमाणात वापरलेली आहे. कढीपत्त्याची पाच ते सहा पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तेलामध्ये फोडणी व्यवस्थित झाल्यानंतर किंवा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण जो आहे तो परतून घ्यावा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ताक आणि बेसनाचं त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. परत एकदा मिक्स करून घेऊया. बेसन शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता आहे. दोन वाट्या मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. पाणी जे आहे ते आवश्यकतेनुसार टाकावं, म्हणजे बेसन शिजण्या शिजण्यासाठी आणि तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करावं. तुम्ही बघू शकता मस्त असं घट्टसर बे पिठलं आपलं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊया. परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर परत एकदा झाकण ठेवून वाफ येऊ देऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं ताकातील आंबट पिठलं किंवा बेसन तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आपण पाहणार आहोत भाजीची चौथी रेसिपी, आलू वांग्याची भाजी, झणझणीत अशी विदर्भ स्पेशल. कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग ॲड केलेला आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या आणि एक बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यावा. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक टोमॅटो ॲड करूया. बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असा सॉफ्ट होऊ देऊया. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये सुके मसाले, दोन मोठे चम्मच लाल तिखट, एक चमचा हळद पावडर आणि एक मोठा चम्मच किचन किंग मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. विदर्भ स्पेशल ही भाजी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तिखटचं जे प्रमाण आहे ते जास्तीच असतं, पण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करू शकतो. आलू आणि वांगे व्यवस्थित कट करून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करूया. यामध्ये आपण पाणी ॲड करूया. वांगे शिजायला वेळ लागत नाही, पण बटाटे शिजायला वेळ लागतो, त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करावं. वरून चवीनुसार मीठ. मस्त अशी झणझणीत आलू वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. दाटसर रस्सा आणि आलू वांग्याची भाजी गरमागरम चपात्या, पोळ्या किंवा भाताबरोबर ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. त्यानंतर आपण भाजीची पाचवी रेसिपी पाहणार आहोत, मसाला वांगी. झणझणीत अशी मसाला वांगी सर्वांचीच फेवरेट असेल, कारण खूप टेस्टी लागते ही भाजी. त्यासाठी मसाला भाजून घेऊया. तव्यावर एक चम्मच तेल ॲड केलेलं आहे, एक चमचा जिरे, सुके खोबरं घेतलेलं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया. त्यावर लगेचच आपण कांदा ॲड करूया. तीन ते चार लसूण पाकळ्या हे सुद्धा आपण व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. मसाला जे व्यवस्थित फ्राय झाला किंवा भाजला गेला तर भाजी खूप टेस्टी होते. त्यानंतर आपण थोडे शेंगदाणे ॲड करूया. हे सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. शेंगदाणे भाजलेले असेल तर परत भाजण्याची गरज नाही, ते आपण डायरेक्ट वाटणमध्ये टाकू शकतो.
लो टू मीडियम फ्लेमला आपण जो हा मसाला आहे तो व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक सुकी मिरची टाकलेली आहे लालवाली. तेजपान म्हणजे खडे मसाल्यामध्ये तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. दालचिनी आहे, काळे मिरे वगैरे मी ॲड केलेले आहे याच्यामध्ये. धने आणि काळे मिरे हे सुद्धा मी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया किंवा भाजून घेऊया. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. हे सुद्धा आपण वाटणमध्ये वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या पॉटमध्ये मिश्रण काढून किंवा हा मसाला काढून थंड झाल्यानंतर पाणी ॲड करून आपण वाटण करून घेऊया. कढईमध्ये एक चम्मच तेल आणि त्यानंतर वांगी जी आहे ती अशी कट केलेली आहे, बघू शकता, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घेऊया. तेलामध्ये परतल्यामुळे वांगे खूप छान लागतात भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता वांगे मस्त अशी भाजल्या गेलेली आहे किंवा तेलामध्ये व्यवस्थित परतल्या गेलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम तेलामध्ये आपण ते जे वाटण बनवलेलं आहे ते ॲड करूया. मिनिटभर परतल्यानंतर याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. सुके मसाले याच्यामध्ये ॲड केल्यामुळे ते मसालेसुद्धा व्यवस्थित अशी शिजल्या जातात किंवा परतल्या जातात आणि भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो. एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि एक मोठा चम्मच किचन किंग मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून मसाला आपण व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये झाकण ठेवल्यामुळे मसाला लवकर परतला जातो. तुम्ही बघू शकता मस्त असा दाटसर आपला मसाला तयार झाला आहे. यामध्ये आपण जी वांगी फ्राय केली होती ती सुद्धा टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिनिटभर आपल्याला ही वांगी मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करूया. तुम्हाला ग्रेव्हीची ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करूया आणि वांगी शिजायला सुद्धा पाणी लागतं. दोन ग्लास मी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवूया आणि एक उकळी येऊ देऊया.
वरून चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण न ठेवता ही भाजी आपण व्यवस्थित अशी शिजवून घेऊया. वरून मी थोडा गरम मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर रस्सा ग्रेव्ही आणि आपली वांगी शिजलेली आहे. गरम गरम भात किंवा भाकरीबरोबर ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. मसाले वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. आपल्या भाज्यांच्या पाचही रेसिपी तयार झालेल्या आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.